Annpurna अन्न हे Purnbramh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत.
नमस्कार, आज बनवूया आरोग्यासाठी चांगली व चवदार अशी तोंडवळ्याची भाजी. तोंडवळी ना कट करून घ्यायचे, पातळ पातळ बोडी करून घेणार आहे आणि पाण्यात टाकून घेणार आहे. थोडासा चीक वगैरे असेल तो निघून जाईल. म्हणजे तोंडवळी ना कट करून झाले. आता मसाला बनवून घेऊ. शेंगदाणे टाकायचे, शेंगदाण्यामध्येच आलं आणि लसूण टाकून घ्यायचंय, खोबरे पण टाकून घ्यायचे, धने टाकून घ्यायचे. आता हे ना थोडेसे मोठे वाटून घ्यायचे मिक्सर. हे वाटून झाले. कढईमध्ये ना तेल टाकून घ्यायचे, जिरी टाकायची, घेतलेले ना तोंडवळे टाकून घ्यायचे आणि हे ना तेलावर परतून घ्यायचे. मीठ टाकून घेऊ. आता झाकण ठेवून घेऊ. म्हणजे या मिठाच्याच पाण्यामध्ये ना तोंडवळी शिजली का छान लागतात. हळद टाकायची, कांदा मसाला टाकून घ्यायचा, लाल मिरची पावडर टाकायची. झाकण उघडून बघू. हा मसाला केलेला ना टाकून घ्यायचा, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ही पौष्टिक पण असते खायला.
Like, comment, and subscribe.